जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय. मित्र हो, आपण सर्वजण पाहत आहात सत्यनिष्ठा यूट्यूब चॅनल. या चॅनलला जर अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. मित्र हो, आज एका मुद्द्याला घेऊन मी आपल्यामध्ये आलेलो आहे. खऱ्या अर्थानं तो मुद्दा सुद्धा फार गंभीर आहे. आज तो मुद्दा आंतरराष्ट्रीय दर्जाचा झाला आहे. मित्र हो, आपण सर्वजण पाहतो की युनेस्कोने जाहीर केलेल्या जागतिक वारसा स्थळापैकी एक बौद्ध स्थळ अर्थातच महाबोधी महाविहार बुद्धगया. आणि याच महाबोधी महाविहार बुद्धगयेला आज मनुवादी विळख्यातून सोडवण्याची गरज निर्माण झालेली आहे. मित्र हो, 12 जानेवारी 2025 पासून अनेक बौद्ध भिक्खू आणि बौद्ध अनुयायी आज आंदोलनाला बसलेले आपल्या सर्वांना पाहायला मिळत आहेत. आणि त्यांची मागणी आहे की 19 जून 1950 रोजी बिहार राज्य सरकारने एक कायदा पारित केला, अर्थातच बोधगया मंदिर अधिनियम 1949. आणि या कायद्यानुसार महाबोधी महाविहाराच्या व्यवस्थापनामध्ये 9 जणांचा समावेश केला गेलेला आहे. आणि ही 9 जण कोण आहेत? तर 4 बौद्ध असतील, 4 हिंदू असतील आणि एक जिल्ह्याचा कलेक्टर असणार आहे. खऱ्या अर्थानं हेच कुठंतरी अमान्य आहे आणि म्हणूनच तिथं आंदोलन सुरू आहे. खऱ्या अर्थानं हा मुद्दा आपण समजून घेणं फार गरजेचं आहे. कुठल्याही मंदिरामध्ये हिंदूेतर मंडळी त्या व्यवस्थापनामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. असंच मस्जिदीमध्ये सुद्धा आहे, असंच चर्चमध्ये सुद्धा आहे, असंच गुरुद्वारेमध्ये सुद्धा आहे. असं असताना सुद्धा बौद्ध स्थळ जे जागतिक कीर्तीचं बौद्ध स्थळ आहे, अशा जागतिक कीर्तीच्या बौद्ध स्थळामध्ये बौद्धेतरांचा समावेश त्या व्यवस्थापनामध्ये कसा काय आपल्याला पाहायला मिळतो? हे खऱ्या अर्थानं ह्याच आक्षेप तिथल्या आंदोलकांनी घेतलेला आहे आणि त्या विरोधात जनमानसांमध्ये संतापाची लाट पसरलेली आम्हा सर्वांना पाहायला मिळते आहे. आणि हा मुद्दा आंतरराष्ट्रीय झालेला आहे आणि आपल्या सर्वांना यातून समजून घेणं फार गरजेचं आहे.
बौद्धेतर मंडळी व्यवस्थापनामध्ये असल्यामुळे महाबोधी महाविहाराच्या आवारामध्ये हिंदू संस्कृती लादण्याचा प्रयत्न, आपली ब्राह्मण्यवादी संस्कृती लादण्याचा प्रयत्न त्या ट्रस्टींच्या माध्यमातून होतोय. आणि वारंवार बौद्ध वर्सेस हिंदू हा व्हायलन्स लावण्याचा प्रयत्न वारंवार केला जातोय. म्हणूनच खऱ्या अर्थानं त्यांनी मागणी केलेली आहे की या व्यवस्थापनामधून या सर्व बौद्धेतर मंडळींना बाहेर काढून बौद्ध बांधवांची एक स्वायत्त ट्रस्ट नेमली जावी. आणि खऱ्या अर्थानं हे फार गरजेचं आहे. ज्या वेळेला बौद्धेतर मंडळी येते तेव्हा ती आपली विचारधारा स्थापित करण्याचा प्रयत्न करते. असं न होता बौद्ध बांधवांची जर ट्रस्ट नेमली गेली तर खऱ्या अर्थानं बौद्ध बांधवांच्या प्रचार प्रसारासाठी आणि कारभारासाठी खऱ्या अर्थानं एक सोयीची व्यवस्था निर्माण होणार आहे. आणि ही खऱ्या अर्थानं तिथल्या राज्य सरकारने याचं गांभीर्य समजून खऱ्या अर्थानं त्या आंदोलकांना न्याय द्यावा. नाहीतर खऱ्या अर्थानं आपण सर्वजण पाहाल की या देशामध्ये एक संतापाची लाट जी धसधसत आहे त्याचा उद्रेक मोठ्या प्रमाणात झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक बौद्ध राष्ट्र यामध्ये दखल घेऊन या भारत सरकारला थारेवर धरल्याशिवाय ते राहणार नाही. आणि म्हणूनच आपल्या सर्वांना मला सांगायचं आहे की आपण सर्वांनी एक बौद्ध बांधव म्हणून जागरूकता दर्शवून जिथे कुठे असाल तिथून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून, जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून निवेदन द्यावं आणि ते निवेदन 1949चा जो कायदा आहे तो कायदा रद्दबातल करावा आणि बौद्ध बांधवांची समिती महाबोधी महाविहाराच्या व्यवस्थापनासाठी तयार करण्यात यावी. अशा पद्धतीच्या मागणीचं पत्र आपण सर्वांनी आपापल्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयात प्रदान करावं. खऱ्या अर्थानं आज आपल्या अस्तित्वावर घाव घालण्याचा प्रयत्न इथल्या मनुवादी व्यवस्थेच्या माध्यमातून होत आहे आणि याला जर आपल्या सर्वांना धुडकाव लावायचं असेल तर आपण सर्वांनी आता वेळी जागरूक होऊन या आंदोलनाला आपण आता मोठं केलं पाहिजे. महाराष्ट्रभरातून याचा उद्रेक निवेदनाच्या माध्यमातून उमटला पाहिजे, आंदोलनाच्या माध्यमातून उमटला पाहिजे. आणि आज आपण सर्वांनी जर जागरूकता दर्शवली तरच येणाऱ्या काळामध्ये आपल्या बौद्ध संस्कृतीचं जतन होणार आहे.